माघी गणेश जयंती अवघ्या दोन दिवसांवर आली आहे आणि आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी आज मी हे असे रवा आणि नारळाचे मोदक करणार आहे. पण अजिबात ह्यामध्ये कुठेही खवा, मिल्क पावडर किंवा साखरेचा सुद्धा मी वापर केला नाही. तर गूळ घालून हे इतके अगदी मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारे मोदक कसे करायचे याची साधी सोपी तुम्हाला पद्धत सांगणार आहे. शिवाय हे मोदक अगदी झटपट तयार होतात. फक्त एक वाटी रव्यापासून आपण हे असे मस्त एकवीस मोदक तयार करणार आहोत. चला तर मग लगेचच पाहूया हे असे मस्त मऊ लुसलुशीत रवा नारळाचे मोदक कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी गॅसवर एक कढई मी गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमचा भरून साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तूप छान विरघळलं की लगेचच ह्यामध्ये घरातल्याच एका वाटीचा वापर करून एक वाटी भरून इथे मी बारीक रवा घेतला आहे. नेहमी जो आपण लाडूसाठी वापरतो त्याच रव्याचा वापर करायचा आहे. आता हा रवा या तुपामध्ये घालायचा आहे आणि गॅसची आच मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवर हा रवा छान परतून घ्यायचा आहे. अगदी खमंग होईपर्यंत, त्यामधून सुवास सुटेपर्यंत आणि रव्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. हा असा रवा परतायला साधारण मंद आचेवर दहा मिनिटं तरी लागतात. इथे बघू शकता दहा ते बारा मिनिटांनंतर रव्याचा पूर्ण रंग बदलला गेला आहे. अगदी खमंग आणि खरपूस असा रवा झाला आहे. आधीचा रवा तुम्ही बघू शकता कसा अगदी पांढरा शुभ्र होता आणि दहा ते बारा मिनिटांनंतरचा रवा तुम्ही बघू शकता किती रंग बदलला आहे. असाच खमंग आणि खरपूस रवा होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अजिबात कच्चा रवा आपल्याला ठेवायचा नाही. रवा एकदा छान खमंग आणि खरपूस भाजून झाला की त्यामध्ये त्याच वाटीने एक घट्ट वाटी भरून मी ओलं खोवलेलं खोबरं घालणार आहे. हे खोबरंसुद्धा मंद आचेवर या रव्यासोबत दोन ते तीन मिनिटं आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. खोबरं घातल्यानंतर रव्यामध्ये एक प्रकारचा ओलसरपणा निर्माण होतो आणि रवा फुलायला मदत होते. दोन तीन मिनिटं मंद आचेवर मी इथे खोबरं छान असं रव्यासोबत परतून घेतलं आहे. आता तुम्ही बघू शकता कसं खोबरं अगदी रव्यामध्ये एकजीव झालं आहे. असं मस्त सुटसुटीत झालं की ह्यानंतर लगेचच आपल्याला ह्यामध्ये त्याच वाटीने एक वाटी भरून घरी जे आपलं दूध असतं त्यावरची जी साय असते ती घालायची आहे. आज आपण कोणत्याही प्रकारे खवा किंवा मिल्क पावडरचा वापर करणार नाही आहोत, तर त्याऐवजी आपल्याला दुधावरची साय घालायची आहे. आता ही सायसुद्धा यामध्ये व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची आहे. साईमध्येच इथे मी थोड्याशा केशराच्या काड्यासुद्धा भिजवत ठेवलेल्या, म्हणजे आपल्या मोदकाला खूप सुंदर असा रंग येईल आणि स्वादसुद्धा येईल. साय घातल्यामुळे वरून एक्स्ट्राचं तूप घालण्याची गरज लागत नाही किंवा दूध देखील घालण्याची गरज लागत नाही. या साईमध्येच हा रवा छान फुलला जातो. सायसुद्धा व्यवस्थित अशी दोन ते तीन मिनिटं एकजीव करून झाली की लगेचच आपण यामध्ये आज साखर वापरणार नाही आहोत, तर त्याऐवजी गूळ वापरणार आहोत.
त्यासाठी त्याच वाटीने एक वाटी भरून इथे मी बारीक चिरलेला गूळ घेतला आहे. आता हा गूळ यामध्ये घालायचा आहे आणि मंद आचेवरच गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला गुळाऐवजी जर साखर घालायची असेल तर साखरसुद्धा घालू शकता किंवा एक वाटी भरूनच पिठी साखरसुद्धा घालू शकता. प्रमाण अगदी कोणाच्याही लक्षात राहील इतकं सहज सोपं आहे. आपण एक वाटी भरूनच इथे बारीक रवा घेतलेला, त्याच वाटीने एक वाटी भरून ओलं खोबरं घेतलेलं, सोबतच एक वाटी भरून साय घेतलेले आणि एक वाटी भरूनच गूळ घेतला आहे. एवढं साधं सोपं प्रमाण आहे. आता हा गूळ विरघळायला दोन ते तीन मिनिटं लागतील, त्यामुळे व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा आणि गुळामुळे सुद्धा छान असा ओलसरपणा हळूहळू निर्माण व्हायला सुरुवात होईल. इथे पुढच्या दोन ते तीन मिनिटातच बघा गूळ आपण बारीक चिरला असल्यामुळे तो लगेचच असा विरघळला गेला आहे आणि छान असा मऊसूत रवा यामध्ये भिजला गेला आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये एक चमचा भरून मी वेलची पावडर घालणार आहे आणि आज आपण गुळाचा वापर केलेला आहे त्यामुळे थोडासा जायफळाचा छोटा तुकडा मी किसून घालणार आहे. आता ही वेलची पावडर आणि जायफळसुद्धा व्यवस्थित ह्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. आता या मिश्रणावर आपल्याला झाकण ठेवून हे पंधरा मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे. म्हणजे यामध्ये आपण जो रवा घातलेला तो छानपैकी सर्व मिश्रणासोबत एकजीव होईल आणि व्यवस्थित असा मुरला जाईल आणि मिश्रणसुद्धा हलकंसं कोमट होईल. पंधरा मिनिटांनंतर आपण कढईवरचं झाकण उघडून घेऊयात. इथे बघू शकता मिश्रण किती मस्त मऊसूत झालेलं आहे. अगदी एखादा खवा असतो किंवा पेढ्याचं मिश्रण असतं त्याप्रमाणे झालं आहे. आता लगेचच आपण ह्याचे मोदक करून घेऊयात. त्यासाठी इथे मी थोडेसे पिस्त्याचे काप आणि काही केशरच्या काड्या घेतल्या आहेत. आता मोदकाचा असा एक साचा मी इथे घेतला आहे, त्यावर एक पिस्त्याचं काप आणि एक केशरची काडी लावून घेणार आहे, म्हणजे छान आपला मोदक दिसायला सुद्धा सुंदर दिसेल. आता ह्यामध्ये आपण जे तयार केलेलं रव्याचं मिश्रण आहे ते भरायचं आहे. दोन्ही बाजूला अगदी घट्ट भरून घ्यायचं आणि हा साचा असा बंद करून घ्यायचा आणि जे एक्स्ट्राचं बाहेर आलेलं मिश्रण आहे ते काढून घ्यायचं आहे. खालच्या बाजूने सुद्धा व्यवस्थित असं एक्स्ट्राचं मिश्रण काढून घ्यायचं आणि घट्ट असा दाबून घ्यायचं. आता आपण साचा उघडून बघूया. इथे बघू शकता किती सुंदर आपला पहिला मोदक तयार झाला आहे. जे कडांना लागलेलं एक्स्ट्राचं जे काही मिश्रण असतं ते थोडंसं असं बोटाने काढून घ्यायचं. बघू शकता आपला पहिला गूळ घालून रवा नारळाचा मोदक तयार झाला आहे. किती सुंदर दिसत आहे आणि खायला सुद्धा तितकेच चविष्ट लागतात. आपल्या लाडक्या बाप्पाला सुद्धा हे सुंदर आणि चविष्ट मोदक नक्कीच आवडतील. अशाच पद्धतीने दुसरे मोदकसुद्धा मी बनवून घेणार आहे. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा, Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. दुसरा मोदकसुद्धा बोलता बोलता मी अशाच रीतीने करून घेतला आहे.
मी सांगितलेला आजच्या अचूक प्रमाणात इथे बरोबर एकवीस मोदक तयार होतात. इथे मी सर्व मोदक बनवून घेतले आहेत आणि हे मोदक बरोबर एकवीस तयार होतात. फक्त एक छोट्या वाटी रव्यापासून हे असे मस्त मध्यम आकाराचे मऊ लुसलुशीत एकवीस मोदक तयार झाले आहेत. हे मोदक तुम्ही एकदा करून ठेवले ती अगदी दोन ते तीन दिवस बाहेर असेच आरामात राहतात आणि जर जास्त दिवस टिकवायचे असतील तर फ्रीजमध्ये डब्यामध्ये भरून तुम्ही आठवडाभर टिकवू शकता. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने असे हे मस्त मऊ लुसलुशीत मोदक करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.